नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, आज आपण शिमला मिरची आणि कांदा वापरून अगदी हॉटेलला मागं सरणारी चमचमीत अशी रेसिपी करणार आहोत. आता हे नेमकं काय केलं पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण जी रेसिपी करत आहोत ती शिमला मिरची आणि कांद्यापासून करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला इथं दोन शिमला मिरची आणि तीन इतके कांदे घेतलेले आहेत. म्हणजे शिमला मिरचीपेक्षा थोडासा कांदा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. आता आपल्याला शिमला मिरची चिरून घ्यायची आहे. तर ही शिमला मिरची अगोदरच धुवून पुसून घेतलेली आहे. कुठलीही फळभाजी असू दे किंवा पालेभाजी चिरल्यानंतर आपल्याला धुवायची नसते, चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची असते. त्याच्यामुळे अगोदर स्वच्छ असे धुवून सुक्या कपड्याने पुसून घेतले. आता बघा, शिमला मिरचीच्या आतमधले जे बी असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तसं तर हे बी जरी घेतलेत तरीसुद्धा आपली ही काही शिमला मिरची तिखट भाजी होणार नाही, म्हणजेच की ही शिमला मिरची अजिबात तिखट नसते, घेतलात तरीसुद्धा हरकत नाही. एका शिमला मिरचीचे ना दोन भाग आपल्याला असे करून घ्यायचे आहेत, कारण आपण शिमला मिरची ही उभी पातळ पातळ चिरून घेणार आहोत. तसं बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल, पण आज जी आपण पद्धत वापरणार आहोत त्याच्यासाठी तर आपल्याला ही शिमला मिरची अशी उभी चिरून घ्यायची आहे. अशी छान पातळ चिरायची, ह्याच्यापेक्षा जाड ठेवायची नाही. पातळ शिमला मिरची ना खाण्यासाठी सुद्धा छान वाटते, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि ना शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही. त्याच्यामुळे उभ्या लाईनमध्ये पातळ पातळ अशी आपल्याला ही शिमला मिरची चिरून घ्यायची आहे. आज आपण इथं करणार आहोत ते म्हणजे शिमला मिरचीची चमचमीत अशी भाजी, ती ही अगदी वेगळ्या पद्धतीने. तर सांगायला गेलं तर मुलांना तर शिमला मिरचीची फारशी भाजी आवडत नाही, पण जर तुम्ही आज ही पद्धत वापरून जर केलात तर मुलं तुम्हाला पुन्हा म्हणतील ती नाही का शिमला मिरचीची भाजी केली तशी कर, एवढी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. किंवा नवरोबाचा डबा असो बघा, रोज डब्यासाठी आपल्याला काय द्यायचं समजत नाही. जर घरामध्ये फक्त ही दोन शिमला मिरची जरी असेल ना तर अगदी तुम्ही तीन ते चार लोकांना पुरेल इतकी ह्याची चमचमीत अशी भाजी कराल. आणि एकदा ही भाजी केलात ना तर पुन्हा ही शिमला मिरचीची भाजी केली ती बघ तशी कर असे म्हटल्याशिवाय राहणार नाही, इतकी छान होते. आता इथं बघा उभ्या लाईनमध्ये एकसारखी छान अशी शिमला मिरची चिरून घेतली. बघा इथं एकसारखी चिरले, कुठे जाड किंवा पातळ चिरलेली नाही. आता चिरलेली शिमला मिरची आपण एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवूया. आता आपल्याला लागणार आहे कांदा. कांद्याचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं. कुठल्याही भाजीमध्ये कांदा जर जास्त असेल तर ती भाजी खायला छानच लागते, उत्कृष्ट अशी बनली जाते. त्यामुळे इथं जरा कांद्याचा जास्तच वापर केलेला आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले. आता कांदासुद्धा आपल्याला उभ्या लाईन्समध्येच असा चिरून घ्यायचा आहे. बघा इथं एकसारखा असा चिरून घ्यायचा, म्हणजे पातळ पातळ कांद्याचे सुद्धा स्लाइस होतात. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंका नाही. आता बघा संपूर्ण इथं कांदा चिरून झाला. आता कांदा आपल्याला जरा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे हा कांदा ना सुट्टा सुट्टा मोकळा असा होईल.
बघा कांदा असा आपला सुट्टा मोकळा झालेला आहे. आता तो सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. जरी तुमच्याकडे शिमला मिरची कमी प्रमाणामध्ये असेल ना, पण कांदा मात्र आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतोच असतो. मग कांद्याचं प्रमाण जास्त ठेवून ना तुम्ही ही भाजी करू शकता. म्हणजे भाजीसुद्धा कांदा असल्यामुळे खायला छान लागते आणि भाजी जी प्रमाण आहे, जी क्वांटिटी आहे ती जास्त प्रमाणात आपली भाजी तयार होते. आता चला आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कढई ठेवली. कढई आपली गरम झाली की त्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला हलकेसे डाग पडसपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले जरा भाजले ना तर त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा चमच इतके जिरे आणि अर्धा चमच इतके धने घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा ह्याच्यामध्ये भाजले जातील म्हणून. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथं दोन लाल सुक्या मिरच्या वापरलात तरी सुद्धा चालेल, पण इथं मी लाल तिखट वापरत असल्यामुळे इथं मी मिरची वापरलेली नाही. आता बघा छान असं हे भाजलेलं आहे. खाली एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते बघा, ते दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं हलकंच गरम झालं की याच्यामध्ये आपण अर्धा चमच इतकी मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी आपली छान फुलली गेली की आपण बघा उभा पातळ चिरून ठेवलेला जो कांदा होता ना तो कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे जरासुद्धा कुठे कच्चा ठेवायचा नाही. कांदा जरासुद्धा कच्चा राहिला तर भाजीची तर आपल्या चव तर बिघडली जाईलच आणि कांदासुद्धा खाताना कचकच असा लागला जाईल. त्याच्यामुळे कांदा आपल्याला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर कांदा लवकर भाजायचा असेल तर थोडंसं याच्यावरती मीठ भुरभुरला तरीसुद्धा चालेल. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत बघा इथं आपण एक वाटण तयार करून घेऊयात. म्हणजेच की आपण शेंगदाणे, जिरे आणि धने जे भाजून थंड व्हायला डिशमध्ये ठेवले होते ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरड असे वाटून घेणार आहोत. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त बारीक किंवा जास्त मोठे ठेवायचे नाहीत. बघा इथं छान असे शेंगदाण्याचे दाणे दाणे राहिले पाहिजेत इतकं आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत कांदा बघा, कांदा भाजण्यासाठी ना गॅस बारीक केलाय, त्याच्यामुळे जरा भाजायला वेळ लागतो, पण बारीक गॅसवरतीच कांदा हा छान भाजला जातो. फास्ट जर गॅस ठेवला तर कांदा लगेच असा डाग म्हणजे काळसर पडला जातो, म्हणून बारीक गॅस करून कांदा भाजायचा. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालूया, ते म्हणजे अर्धा चमच इतके लाल तिखट, अर्धा चमच इतकी धना पावडर आणि पाव चमच इतकी हळद घातली. आता आपण छान हे असं परतून घेणार आहोत. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये ते म्हणजे शिमला मिरची. तर शिमला मिरची बघा आपण अगोदरच उभी पातळ चिरून ठेवली होती, तर ती शिमला मिरची घालून घेणार आहोत. आता आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ. साधारण इथं अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे आणि आपण हे छान असं मिसळून घेणार आहोत. ही शिमला मिरची आपल्याला जास्त शिजवायची सुद्धा नाही, जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के इतकी शिमला मिरची शिजवायची, म्हणजे ती खायला छान लागते. आता छान असं आपण हे मिसळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया एक ते दीड मिनिटासाठी. आता एक ते दीड मिनिटं झालेलं आहे, आपण झाकण काढून घेऊयात. आपण मीठ घातलं का नाही त्याच्यामुळे हलकंसं पाणी सुटलं जातं, वरून आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. आता बघा एक पाऊण वाटी इतकं ह्याच्यामध्ये घट्ट घरी तयार केलेलं दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतर ना आपल्याला छान असं हे मिसळून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही, पण दहीसुद्धा जास्त पातळ नसावं जेणेकरून दह्यामध्ये जास्तीचं पाणी असेल.
आता बघा छान असं मिसळून झालं. पुन्हा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया एक फक्त दोन मिनिटासाठी. ह्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर ना आपली शिमला मिरची जास्तीची शिजली जाईल. गॅस मात्र बारीक ठेवायचा, नाहीतर भाजी ही आपली खालून करपण्याची शक्यता असते. आता बघा जरासुद्धा आपण पाण्याचा वापर केला नव्हता, पण आपण दही घातलं का नाही, दही थोडंसं पातळ होतं आणि त्याच्यामध्ये ही आपली भाजी शिजली जाते. वरून बघा आपण तयार केलेलं जे शेंगदाणे, जिरे आणि धण्याचं वाटण होतं ना, ते घालून घेणार आहोत. जास्त नाही तर मी थोडंच घातलेलं आहे, साधारण एक दोन ते तीन चमचे इतकंच हे घातलेलं आहे. वरून आपण थोडीशी कस्तुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि छान असंही मिसळून घेणार आहोत. बघा जरासुद्धा पाण्याचा वापर न करता अगदीच चमचमीत हॉटेलच्या भाजीला मागे सरणारी इथं आपली ही शिमला मिरची आणि कांद्याची भाजी तयार झाली. खरं अगदी मी सांगते ना म्हणून थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा.
म्हणजे
अगदी म्हणायला हरकत नाही की तोंडाला जर चव नसेल तर कुठलंच ह्याच्यामध्ये जास्तीचं साहित्य न घालता एकदम झटपट पद्धतीत तुम्ही जर ही शिमला मिरची आणि कांद्याची भाजी केलीत ना, आहा एक नंबर लागते. आणि खरं सांगू का, ह्याच्यामध्ये कुठलंच आपण वाटणसुद्धा तयार केलेलं नव्हतं. अगदी कांदा आणि शिमला मिरची वापरून ही झटपट अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये तुम्ही ही भाजी तयार करू शकता.
अगदी.
अगदी तुम्ही ही भाजी ना भातासोबत गोळसून खाऊ शकता, त्याचबरोबर भाकरी, रोटी किंवा चपाती ह्या कशासोबत जरी खाल्लात ना एक नंबर भाजी लागते. तुम्हाला आता ह्याच्या दिसण्यावरनं समजतच असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तरी ना सुकी भाजी काय करायचं समजत नसेल मग तुम्ही फक्त दोन शिमला मिरची आणि कांदा वापरून ही अगदी चमचमीत हॉटेलला मागे सरणारी भाजी करू शकता. आता इथं मी हा पराठा घेतला, तो शेवग्याच्या शेंगाचा पराठा घेतलेला आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेल. खूप छान प्रकारे ही भाजी झालेली आहे, नक्की थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.